निळ्या वादळाचा परभणी ते मुंबई लॉंग मार्च. भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीच्या विटंबनेनंतर पोलिसांनी केलेल्या जुलमी लाठीमार आणि त्यात सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कोठडीत झालेला मृत्यू व विजय वाकोडे यांचा पोलिसांच्या त्रासामुळे झालेला हृदयविकाराच्या झटक्याने झालेला मृत्यू या पार्श्वभूमीवर न्याय मागण्यासाठी परभणी ते मुंबई आज लॉंग मार्च मुंबईकडे रवाना झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून या लॉंग मार्चला प्रारंभ झाला. हा लॉंग मार्च लोकनेते विजय वाकोडे यांचे सुपुत्र आशिष वाकोडे यांच्या नेतृत्वात निघाला आहे. लॉंग मार्चमध्ये रवींद्र सोनकांबळे, भीमराव हत्तीअंबिरे, सुधीर साळवे, सचिन पाचपुंजे, विश्वजित वाघमारे, संजीवनी भराडे, सिद्धार्थ भराडे, प्रदीप वावळे यांच्यासह हजारो भीमसैनिक मार्चमध्ये रवाना झाले.
अमर रहे, अमर रहे! आशीष भैया, तुम आगे बढ़ो!
आशीष भैया, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। आशीष भैया, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं।
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.